बस कालो कालू आणि बंड्या बंड्या.
वाज वाज नांगर लावा, वाज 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 आपला उगाच आपला रेगोटी माती अशी येईल ना.
पांढरा बैल भारी दिसतोय बघा, है ना?
भारी जाम.
नंदी चांगला नंदी एकदम. खालची तुमची नाही का?
हो, ही खाल्ली.
हा हा.
हे चाललं सटकन तर काय एका दिवसाचा सगळा कथा.
हो, अक्सोनी आणखीची पेरणी.
शेतात आंबे मिळतात.
असं आता आंबा मिळतात. <laughs> ब्रेकफास्ट आहे आता, <laughs> नाश्ता.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, मी kokanisankya व्हिडिओमध्ये आज तुम्हाला बघायला भेटणार आहे अक्सो आणि अनिकेतची पेरणी. इकडे पेरणी चालू आहे त्यांची. बैल जोडी बघा, एक बैल अनिकेतचा आहे आणि एक बैल अक्सूचा आहे. आपण तिथे जात आहोत, बघूयात. पंच कांदे खाटी काठी कशी आहे बघा. उपील लागली, उपील उपील लागली.
नाही होन काढला होन ना हा तुमचा तिकडे आजार असा वाज वाज बोतलायचा, वाज वाज बोतलायचा
पहिलं नांगरली ना,
नाही नांगर लय लावता हो.
नाही त्याला लागत नाही का मग काय काय कळलं ना, आखून केलं तर लागत नाही.
काय नाही पण वाय ह्याला दाढीला ना वायच नांगर लावायचा, वायच वायच असा बोतली हा खाली गेला ना, ह्याला सलसळ जमीन नव ना. वायच वायच नांगर लावा, वायच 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 आपला उगाच आपला रेगोटी माती अशी येईल ना.
बांधलं तडमा तडमा तिच्या आईला बरोबर
वायच रेगोटी वाला
<laughs> जरा जुनी ओळख लांब झाली ना,
नाही एवढी माती काढली ना
तर
उशिरा झाली ओळख बैलांची.
दाना वरती येणार नाही. त्या आहे ना.
दोघांचं वेगवेगळं वाढ ना.
ना तिने सगळ्यांना नांगरून वर टाकलेला ना.
वर टाका कुठे टाका हो, पण तो जाना ह्याला सलसलीत माती नव ना.
तसंच नाही, गजगोला गजगोला
हा वाय वायच वायच वायच
<laughs>
गजगोला गजगोला सगळा.
तिकडं वाहन.
हा
<laughs>
नाही ते नेऊन द्या पण वाय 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 हा हा फोडीचा बाला झालाय.
तिकडं अक्षय अप्पास आहेत त्यांचं
नाही नाही वायच वायच लावा.
नाही केला परत आकूड ह्या साईडला वायचाच लागाय माप लागला.
अनिकेतची पेरणी.
अजिबात ह्या खाल्लं एकदम वाईट लावा.
हो हो हो.
काल इतकाना काढली, काल इतकाना काढली नंतर झालं बांधलेले ना गेली ना अंग टाकून तो.
एक पांढरा बैल, एक काला बैल. हा कोणाचा?
हा?
हा तुमचा?
नाही, हा आपला ह्याचा अक्षूचा.
हा इकडचा अक्षूचा ना?
अक्षूचा नाही, हा तो अक्षूचा, हा अंकितचा.
हा अक्षूचा आणि हा आणखीचा बैल पांढरा. दोन्ही वांडीला आहेत ना, एक बडीव आहे.
हा
बडी आहे.
मासक्या खातायत.
मागच्या खात्यात मध्ये वाड्यात
<laughs>
सुटांगलेलं ना.
त्यांना आणखीन वाया जरा होन काढा. हा
आणखीच
साईटनी घेतो पहिला
<laughs>
हा अहो आई कमा आम्ही केवढा घातलेला आहे बघा असा. हा बघा काय झालाय तो,
माझा
केवढा मोठा कसलेला आहे तो झाडा.
<laughs> पाणी जाय नको.
अहो लोंढे असा लोंढे आहे पाण्याचा.
त्याची भात तरी सुका आहे.
हवायचा आहे जरासा, बाकी वरती देखील नेल ना.
हा
काल इकडे वरती देखील
<laughs>
ते कुपन चांगली गेली हो खरी, पण काय आहे हा
नेल ना, काल नांगरा आलेला. बाण घालणार आहे बाण इकडे काही इकडे बाण घालायचं.
बांध घालायचं.
काय जाते बा.
इकडे अक्षुप्पा आहेत,
पहिले कुंपण करायला आला तर ना मला तो बाण घालायचा आहे.
आता सारखं करतायत मतलब.
ते मेथीची सीड आहे ती काढणार.
हा
काल बघितलं तर बाण घालतोयस ना, मला सर कुंपण करायचे आहे, तर ना आता करा कुंपण. त्यावेळेला सुको दिवशी करीत होतो, मला वाल्यात ना करायला लावला.
आता हा बघा, आधी भात खाली पेरायचं आणि वर मग नांगरायचं. आता उलटा झाला आहे यावर्षी. पहिला नांगरायचा मग भात पेरायला लागतोय, कारण जमीन तेवढी सलसलीत नाही आहे.
नाही नाही, हा तुम्ही लय गजगोला केला हो. हा कसला भात टाकला हो?
कर्जत काय
कर्जत आहे,
गेल्या वर्षी काय होता तो?
हो
कर्जत आहे, कर्जत. भाताचं नाव कर्जत आहे.
तो गाडी आणला हा तोच ना.
हे बघा दाना दिसतोय ना.
हा हा हा
हो. खऱ्या अर्थाने पेरणी चालू झालेली आहे आता. पावसाने जरा खूप गोल केलेलं आहे, खूपच जास्त, जरा नाही खूप जास्त गोल केलेलं. हे बैल बघायचं आणखीचं आणि अक्षूचं मस्त आहेत, अगदी शोभेस आहेत एकमेकाला.
सुवर्ण लहान सापाली तर
हा
हा अक्षूचा आणि हा आणखीचा पांढरा बैल भारी दिसतोय बघा, है ना.
भारी जाम कधी चालू
नंदी चांगला नंदी एकदम. बैल कायम हे बांधलेलं असायचं, आता त्यांना बऱ्याच दिवसांनी एकत्र आणली नाहीत.
नवीन आमचा टाकला ना तो व्हायचं जरा पुसतो.
नावा काय बैलांची?
हा कंडानी चालू
नावा काय? <laughs> जास्त जास्त लोड नको.
आहे तशी ना.
पांडे आणि कालू. <laughs> कलर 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 बैल आहेत,
काय नाही
मस्त जोडी आहे.
न वाजायला ना.
पाणी आलं असेल.
हे आमचं आणखी अक्षू, हे पोरं सगळी पुण्यात असतात.
बारक्या कधी येतोय मग आगोटला?
कोण आणखी जो म्हणतोय <laughs> बघ आता लावा येईल म्हणला वाटतं.
बारक्या लावायचं
लावाय काय आला डायरेक्ट गणपतीत.
मला म्हणलं तर आगोटला येतो, नंतर म्हणतो ना आता नाही लावायला येऊ का, ये बरा झाला.
हा हा. <laughs>
म्हणतो परत आणखी मला
<laughs> मला आज जायचा होता.
नीर मोकलं खट नाही ना.
हा जाऊया ना,
जाव्यावर काल माझा होता पाऊस लागला नाही.
मी कायमच तयार आहे. तुम्ही याल? यांना घेतो.
हो
हिरव्यांना म्हणतायत.
वर
हो चालेल.
लागाय नको. हा जाऊया. लागला नाही ना पाऊस
आणि तिकडं गटली बांधून द्या, माझं मी नेऊन देईन, कारण मी तिकडे ट्रेनिंग असतात आणखी तिकडं पण आणि आक्सूच्या इथं पण. आक्सू जवळ आहे.
जाऊया जाऊया. असं आहे ना म्हणजे संध्याकाळी पडाय नको.
पण पडाय नको. हा मग मजा येईल.
हा जरा गरमी पडली ना बाहेर सोडा येतील.
बाहेर पडतील. हो
लाईट नेली बस
लय मिळतील.
आणि दोन नेली येऊ बारीक.
हो काय? वा. आता बसत बिसत नाही ना कोण?
रस्ता चालू बांधले ना, काय ना गेल्या काय त्रास नाही केली.
बांधलेला. हा ठीक आहे. एकदा एकदा ह्याच्यात जोमात आलं ना की नाही बसायचं.
त्यांना कशी बायको अशी धरून
हा जोडी मस्त आहे पण. आणि जोकाडला पण कलर मारलेला आहे.
काजल होत्या नाती काजल कशाला मारला?
का काजल कशाला मारला? डोळ्यात ह्याची, हा ह्याच्या डोळ्यात हा बघा नॅचरल कलर आहे ना डोळ्याचा. बघा जरा लांबना व्हिडिओ काढतो कारण बुजावतील. त्याच्या डोळ्यात असं वाटतंय की काजळ भरलेलं आहे. मस्त बैल आहेत. आमच्या कासऱ्याला जरासा आता रोज धरायला लागलोय. चालतो, चांगला चालतो.
काल धरली का?
काल जाय, काल ते बंद पेरलेला ना, पेरून टाकलेला. चालेल, चांगला चालेल.
लहान आहेत तेव्हा त्यांची हे होते ना.
हो.
आणि तेवढंच मी बी बघ नाही तेव्हा तुम्ही हे लहान असते मला वाटते ना.
हो आम्ही लहान असू.
बाप्पा पण उलटा पालटा चांगले धरून त्याला पण देऊन टाकली.
पांढरा पाडा.
पांढरा पांढरा बघा ये का आमचा दिली. हा पाडा म्हणतो तुझा चांगला, पण तो काय रेडा चालल्याचा त्याला म्हणून नाही उद्या नेतो कड्याक चालल्याला झोपून देतो.
हा
नंतर अहो तंगड्या धरून बसला ना, उठल्या उठत नसला असं दोन्ही तंगडे धरीत इकडनं इकडं इकडनं इकडं.
हा
मग नंतर त्याला आमृता दिली आणि चालला ते बघा चालला तिकडे चालला त्यांच्याकडे. हो पण तो लय
लय ताप काढले तर पाड्यांचं. त्यामुळे आता जेवढे आहेत ना तेवढेच आपला समाधान.
तर काय नाही आता
आणि लहानपणीच शिकवणार आता सगळ्यांना.
शेती शेतीचा पण आता मजा नाही काही.
नाही पण आपण ती जपायची काय अक्षय बनव.
बरोबर.
हा
गरम होती.
हो.
खडकाळ खडकाळ पालायची.
माझी इथं नळी फुटली ना तेव्हा मी कंटाळला त्यांना.
हा. <laughs>
आले की तुमच्या वाड्यात डायरी
नाही, शेती जपायची आता पण, कारण लोकांना लय
आता आपण भरू त्यांना.
भाई किती हवी तो तर तो काय दिवसांनी असे भरपूर झाला.
लय लोकांनी वसाड केली नाही, काय विचार नको. दोन खंडी तरी भात नाही का हवा माणसाचा ना, लय झाला दोन खंडी.
मरू दे, एक खंडी निघू दे वाड्यात.
स्वतंत्र खंडी आता म्हणजे छोटी कुटुंब आहे ना, त्याला खंडीभर आपला बस होतो.
<laughs> तेवढा पण लय खंडीवर.
आणि आपल्याला कसा तिकडे पोराबाला द्यायला होतो म्हणून आपला चला म्हणजे कसा तेवढं दोन तरी
हो, खंडीवर जरी निघाला तरी लय. बरोबर आहे. आणि झालाच पाहिजे. मी पुण्यात गेल्यापासून आजपर्यंत एक तांदळाचा 1 किलो तांदूळ इकल इथे एकच घेतला नाही.
फक्त नेणारा पाहिजे. मी यांना बोललो तुम्ही
इकडे काय नाही, रोशनच्या गाडीत टाकायचं. हे ट्रॅव्हल्सवाले मॉप आहेत.
यांना बोललो तुम्ही परी परी
पोरगं बघतील आता. हा सावकाश सावकाश सावकाश. ही ही कालू. हा बरोबर आला, तासाव आला. गावाला कोण पंडी नाही गावाला? पोरातला कोण नाही गावाला? पंडी पण तिकडं आहे. या ये शबास. कालो कालू आणि बंड्या बंड्या
पंड्या बंड्या हरणा
<laughs> हरणा नाव चांगली आहेत. हो दे सावकाश. आता ही खालची एक राहिली तेवढी. आणि घराशी झालेत ना? एक आहे काय? हा बस झाला एवढा संसार. पण काय ना काय हवाय हो, शॅपच बंद करून काय फायदा. आपली जमीन अशी प्लेन हो ना, मागं पुढं मागं पुढं. अक्षय, आपली जमीन मागं पुढं मागं पुढं.
शेंड्याचा
हो तोच आहे वाटतं, काय माहित दुसरं आहे काय माहित
कधी आला? पेरणीला आला असेल. पेरणीला
ना. हा कोणतरी दुसरा आहे, घर बांधतो कोणतरी इथं वाटतं.
काय ते झालं गेल्या वर्षापासून.
घरा वाढतायत हा, गावात घरा वाढतायत. चला ये.
ही हात पेरून झाला. अजून एक होता ना इथं कुठेतरी आहे ना?
काय तो झाला हा पेरून, आता हा एक राहिला इथं.
हां, खाली तीन दाढी आहेत ना या?
नाही, एकच आहे ते आनंद.
ही खालची एक आहे, ती घराची वायच आहे.
खालची तुमची नाही का?
हो, ही खाल्ली पाणी आहे
हां हां
हे चाललं सटकन तर काय एका दिवसाचा सगळा कथा.
नाही तरी 12 वाजतील.
हे
हो. <laughs> नाही चालतील, जेवढं होईल तेवढं करतील.
तसंच चांगलं व्यवस्थित चाललं ना, काय वाटत नाही.
हां,
कधी वळत
जरा ब्रेकफास्ट होऊन जाऊ दे. हे गोड असणार ना? बघा कापून कोयते आणले हो ना? कोयते असेल इथं कुठे. थोडासा धुवा बरं, पोरगं पण बघतील. <laughs>
आता ना
होय ना, वा जरा
बघा
शेतात आंबे मिळतात.
असं आता आंबा मिळतात. <laughs> ब्रेकफास्ट आहे आता.
काय
<laughs> नाश्ता.
त्याला पाणी आला नाही मला वाटते.
पाहुण पाणी अजून आलाच काय? किती वाजले?
किती वाजलं तर?
मगच लवकर गेला.
वाजले 9 वाजून 4 मिनिट. हो, पहिलं पाणी लवकर सोडायचं.
एक दादाचला न्या. हा पण खाऊन बघा ते.
लोक आहेत घरात, आहेत माप आहे. हा काय नाही, ते आहेत घरात मग. बघा कसा आहे आंबा, पोरगं बघतात सगळी बघतात, अख्खा जग बघतोय.
कलम हा कलमा पेसके भारी.
मस्त आहे.
हा एक इकडे खराब आहे, हा, पांढरा आहे तो. अरे
बघा तो तो कापा खा आंबा खाली या. तिकडे बैल उभा आहेत.
एवढे दिवस चालू दिसत नव्हतं.
मी काल कशा तरी आलो ना, तो मोठा कशा
नाही तरी का मी बघितला नव्हतं.
दगडीन पडला आणखीत. <laughs>
मोठा कशा
हे तुला आणि खावाय
एक चांगला आहे. अरे बा तुम्हाला जरा मोठा.
बस
इथं काम तुम्ही करणार.
आता जातो, घेऊन येतो.
त्याला आंबट आहे हा.
हा
आवडले?
म्हणजे
गुडा चांगला आहे.
एक नंबर आंबा देतो सोलकवाडीत.
त्यांना बोलतो आला असता म्हणून तांदूळ इथून घेणार असते.
पेरणी. आता घरात जातो, सावकाश होऊ द्या. दमा दमा.
मग दादा.